हॅलो, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या लेक्चरमध्ये आणि welcome to Let's Learn Academy. तर काल आपण जे बघितलं, आपण जो सॅटचा पेपर होता त्याचं पूर्ण बघितलं. काही टेक्निकल इश्यूमुळे ते माझं लेक्चर बंद झालं होतं. पण आजच्या लेक्चरमध्ये आपण बघणार आहे की मॅथचे जे क्वेश्चन्स आहेत त्याचे आन्सर आपण फास्टपणे बघूया. ओके, तुम्ही फक्त चेक करून घ्या तुमचा स्कोअर किती येतोय बाळांनो, का बरं की पेपर इझी होता, खूप साऱ्या मुलांना छान मार्क्स पडले आहे. एकदा चेक करून घ्या माझा ऑडिओ आणि व्हिडिओ क्लिअर आहे का सगळ्यांना. लगेच जे आहे आपण ते आपलं लेक्चर स्टार्ट करूया. ओके, मी फक्त आन्सर सांगणार आहे, तुम्ही लक्षात ठेवायचं. ओके, तर सगळ्यात पहिला जो प्रश्न आहे, फर्स्टचा आन्सर असणार आहे, फर्स्ट क्वेश्चन, फर्स्टचा आन्सर आहे बाळांनो 4. किती आहे बघा, 4. फर्स्टचा आन्सर किती आहे? 4. ओके, चला नंतर सेकंडचा आन्सर असणार, सेकंडचा आन्सर असणार आहे 2. काय असणार आहे? 2. ओके, नंतर थर्डचा आन्सर असणार आहे 1. काय असणार आहे? 1. चला चेक करा, फक्त चेक करा, चेक करा, चेक करा. फोरचा आन्सर आहे 4, फोरचा आन्सर आहे 3, 3 कुठे आहे 3 हे. ओके, 4. नंतर फिफ्थचा आन्सर असणार आहे, फिफ्थचा आन्सर असणार आहे 1. किती असणार आहे? 1. नंतर 6, सिक्सचा आन्सर काय असणार सांगा बरं सगळ्यांनी. सिक्सचं पण आन्सर 1 होतं बाळांनो. काय होतं असं, काय होतं आन्सर? 4, 1 होतं का 4 होतं? 4 होतं बघा, सॉरी. सिक्सचा आन्सर काय होतं? 4 होतं, सॉरी, 4, 4 आन्सर होतं 6, 0 0 1 1 1. ओके ओके, चला नेक्स्ट बघूया आता 7 नंबर, 7 नंबर बघा आता 7 नंबर, 7चा आन्सर काय केलं सगळ्यांनी? सेव्हनचं फर्स्ट आन्सर काय आहे? फर्स्ट. ओके, कळतंय सगळ्यांना? चेक करा, फास्ट चेक करा, मी फास्ट घेतो याच्यामुळेच. नंतर 8, 8चा आन्सर असणार आहे 8, 8चा आन्सर असणार आहे 2. काय असणार आहे? 2. चला नंतर 9, 9चा पण आन्सर असणार आहे 2. किती असणार आहे? 2. ओके, 10, 10चा आन्सर असणार आहे 10 नंबरचं, 10 नंबरचं, 10 नंबरचा आन्सर असणार आहे बाळांनो 3. 10 नंबरचा आन्सर काय असणार आहे? 3. सगळ्यांनी टिक करून घ्या फास्ट. ओके, नंतर 11, 11 नंबर सांगा सगळ्यांनी काय असणार? 11 नंबरचं आन्सर आहे 1. काय आहे? 1. कळतं इथपर्यंत? फास्ट फास्ट सॉल्व्ह करायचं फक्त, फास्ट फास्ट फास्ट. चला नंतर बघूया आता 12 नंबर, 12 नंबर, 12 नंबरचा आन्सर असणार आहे काय आहे याचं? 2. काय आहे? 2. कळतंय? नंतर 13 नंबरचा आन्सर, 13 नंबरचा आन्सर असणार आहे, सांगा सगळ्यांनी काय आहे 13 नंबरचं काय येईल? 1 आन्सर आहे, 1. काय आहे? 1. आणि हा जो मी सेट सोडवतोय ना, हा बी सेट आहे बाळांनो. कोणता आहे? बी. ओके, त्यामुळं काही काही मुलांचे सेट वेगळे असतात, तर मागं पुढे क्वेश्चन असतात, ते चेक करून घ्या. आणि ज्यांचा बी आहे त्यांनी असं चेक करा सगळ्यांनी. ओके, 14 नंबरचा आन्सर आहे 1. काय आहे? 1. चला 15 नंबर सांगा, 15 नंबरचं कोण सांगतं आन्सर? 15 नंबरचं काय केलंय? 15 नंबरचा आन्सर असणार आहे बाळांनो 2. काय असणार आहे? 2. चला फास्ट फास्ट फास्ट. चला 16 नंबर, 16 नंबर, 16 नंबर, 16 नंबरचा आन्सर काय असणार सांगा बरं का? काय असणार आहे? 2 आन्सर असणार. काय असणार आहे? 2. कळतंय सगळ्यांना? चला नेक्स्ट आता 17,
नंबर 2.
1 आहे का? ठीक आहे, ठीक आहे. 16 नंबरचं 1 आहे, सॉरी, 16 नंबरचं 1 आहे. नंतर बघा आता 17 नंबरचा आन्सर असणार आहे. 17 नंबरचं काय असणार आहे? 3 असणार आहे. काय असणार आहे? 3. नंतर 18 नंबरचा आन्सर, 18 नंबरचा आन्सर काय असणार सांगा सगळ्यांनी? 4, 4. काय असणार आहे? 4. ओके, चला फास्ट करा, फास्ट करा सगळ्यांनी, फास्ट फास्ट फास्ट. आवाज माझा क्लिअर आहे सगळ्यांना? ओके. नंतर 19 नंबरचा आन्सर, 19 नंबरचा आन्सर कोण सांगतो मला? 2 असणार आहे. काय असणार आहे? 2. सॉरी, हां 19 बरोबर आहे ना? नाही, इथं आहे ना. Okay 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 okay, right आहे ना? 2. ओके, 19.
खाली खाली खाली.
याचे ऑप्शन कुठे सर मग?
ते काय खाली खाली ते 19 ते त्याचे हे दे. खाली 19 करा, 19 तिथे ते.
अच्छा
त्याच्यासमोर दोन लिहा, फक्त दोन लिहा.
अच्छा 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 अच्छा, ते असं आहे का?
दोन लिहा, 19 समोर दोन लिहा.
असा क्वेश्चन होता का? ओके ओके ओके, इथं 2 आन्सर आहे बरोबर. ओके, 20चा असणार आहे.
3.
ओके, 20चं आहे 3. 21चा आन्सर असणार, 21चं, हां कळालं. 21चा आन्सर असणार आहे, 21चं असणार आहे 1. काय असणार आहे? 1. अच्छा, जोड हे करायचं होतं काय? आणि 22चं असणार आहे, 22चं, 22चं असणार आहे 3.
3.
काय असणार आहे? 3. चला, अच्छा असं होतं काय? ओके, चला 23, 23, 23चा आन्सर सांगा सगळ्यांनी लवकर फास्ट. 23चा आन्सर आहे फर्स्ट, फर्स्ट, फर्स्ट फिगर. ओके, चला 23चा आन्सर आहे फर्स्ट. नंतर 24चा आन्सर, 24, 24चा आन्सर पण फर्स्ट होतं. 24चा आन्सर पण काय होतं? First, first. Okay, आपलं पण फर्स्टच यायचं सगळीकडं. 25, 25, 25. चला काय आन्सर असणार आहे? 3. ओके, राईट आहे का बघा. नंतर 26, 26 आन्सर, 26चं पण आन्सर काय आहे? 3 आहे बाळांनो, 3. ओके, चला नंतर 27, 27, 27, 27चा आन्सर असणार आहे फर्स्ट. 27चा आन्सर काय असणार आहे? फर्स्ट. ओके, चला नंतर 28, 28चा आन्सर सांगा सगळ्यांनी. 28 कोण सांगतं? 2 आन्सर आहे, SUX. Okay, 28चं काय आहे? 2. चला नंतर फास्ट आता 29, 29चा आन्सर असणार बाळांनो 2. नंतर 30, 30, 30, 30, 30, 30, 30चं पण आन्सर असणार आहे 2, आन्सर असणार आहे 2. नंतर 31, 31चं 31, 31, फास्ट टिक करून घ्या, फास्ट फास्ट फास्ट. 31चं 3 आन्सर आहे, काय आहे? 3. नंतर 32, 32 डायग्राम आहे, 32 डायग्राम आहे. ओके, डायग्राम शक्यतो 4 नंबरचा आन्सर असतं, 4 नंबर राईट आहे. ओके, चल नंतर आहे आता 33 आहे का? का आता 33 सोडवलं आपण? नाही. चला 33, 33, 33चा आन्सर असणार आहे 4, राईट केलंय बघा यांनी. नंतर आहे 34, 34, 34चा आन्सर असणार आहे 3. नंतर आहे 35, 35चा आन्सर असणार आहे 35चं 3, काय असणार आहे? 3. चला नेक्स्ट फास्ट सोडूया, अर्धे प्रश्न आपले झाले आपले. 36, 36, 36, 36चा आन्सर आहे 3. नंतर 37, 37चा आन्सर काय केलं तुम्ही? जास्त लंबा होता का व्हिडिओ? नाही नाही. 36 आन्सर आहे 2. 37चं 2 आहे ना, 37चं 2 आणि 38चं आहे 4. ओके, आणि 39चं असणार आहे, 39चं पण 4 असणार आहे, 4. ओके, 39चं पण आहे 4. ओके, 40, 40, 40चं आन्सर आहे 3. काय आहे बघा 3, दिसतंय का? 232. 40, 41चं आहे, 41चं पण काय बघा 3 आहे, 3. 67, 42, 42चं आन्सर असणार आहे, काय आन्सर आहे सांगा सगळ्यांनी? 42, 1 2 3 4, 1 2 3 4, काय आन्सर असणार आहे? 3, म्हणजे 30 आन्सर आहे, 30. चला 43, 43 कोण सांगताय? सांगा सांगा सांगा. एका संख्येतील SMART smart 142. चला 30, 43, 43, 43, 43, 43चा आन्सर असणार आहे 2. ओके, नंतर 44, 44चा आन्सर असणार आहे 3. चला नेक्स्ट, नेक्स्ट बघा आता नेक्स्ट 45, 45चा आन्सर असणार आहे 1. ओके, चला नंतर 46चा असणार आहे 3. नंतर 47, 47,
40, 40, 4. 47 4.
ओके, 47चं 4 आन्सर आहे, 47चं 4. ओके, 48, एक त्रिकोणाची एकूण संख्या किती? 48, 48चं आहे 4, 28. चला 49, 49चा आन्सर असणार आहे, काय आन्सर असणार आहे 49चं? ए, बी, सी किंवा ई. 49चं असणार आहे A, A from Abhishek Shinde. Okay, चला चला लवकर लवकर. 50, 50 नंबरचा आन्सर असणार आहे 4. 51, 51, 51, 51, diagram, diagram बघा काय दिलंय डायग्राम मध्ये. 51, 51, 3 आन्सर असणार आहे, सॉरी 2 आन्सर असणार आहे, 2. 52, 52चं काय आन्सर आहे बघा, 52 परत डायग्राम आहे आता आपल्याकडे, डायग्राम चौका सॉल्व करा बघा. सॉल्व म्हणजे लवकर सांगा मला सगळ्यांनी आन्सर, तुम्ही पण कमेंटमध्ये सांगू शकता किती राईट येत आहे किती रॉंग येत आहे तुमचे. ओके, चला याचा आन्सर आहे 52चा आहे 2. चला नेक्स्ट 53, 53चं पण आहे 2. ओके, चला 54, 54, 2 2 2 जर केलं असतं नाही तर 2-3 तुम्हाला चांगले मार्क भेटले असते. 55, 55, 55, चला काय आहे? 4 आहे, 4. 56, 56, 56, 56 काय आहे? 2 आहे, 2 बी. 57, 57, 57 सांगा सगळ्यांनी. 57चं काय केलं? 57, 3 answer E. Okay, check करून घ्या सगळ्यांनी. याच्यामध्ये 2-3 फक्त चुकू शकतात, बाकी काही जास्त चुकणार नाही. 58, 58चं काय आन्सर असणार? 58, 3 आन्सर आहे 3. 59, 59, 59, 59चं पण 3च आहे. 60, 60चं 1 आहे बाळांनो, 60चं 1 आहे. ओके, 70, सॉरी 61, 60, 70 नाही, 61, 61चं 1 आहे, 61चं 1. 62, 62चं 2 आहे, 2. ओके, चला पुढं 63, 63, 63, 63 सांगा सगळ्यांनी. 63 किती आहे? 2 आहे. नंतर 64, 64चं 3 आहे, 3 8. नंतर आहे 65, 65, 65चं 1 आन्सर आहे, क्वेश्चन नाही पण 1 आन्सर आहे. नंतर 66, 66चा आन्सर पण 1 आहे, 1. ओके, नंतर 67, काय आन्सर 67चं? याचं पण 1 आहे, 1. नंतर 68, 68चं 3. 69, 69चं पण आन्सर आहे 3, सॉरी 4 आहे, 4, 4 सांगितलं.
4 4 4
ओके, चला 70, 70चा असं सांगा सगळ्यांनी. 70, 70 4 नाटक. 71, 71, 71, 71चं 3 आहे, 3. ओके, 72, 72चं असणार आहे 1. 73, 73चं असणार आहे 1. 74, 74चं असणार आहे 4, सॉरी 74चं असणार आहे 4. आणि 75, 75चं असणार आहे 1. ओके, चला पुढे या आता. 76, 76, 76चं असणार आहे 4. 77, 77चं असणार आहे 1, 77चं आहे 1. 78, 78चं पण 1 आहे, 78चं पण 1 आहे, 1 1,
3 3
सॉरी 3 आहे, 3. सचिन आहे, सचिन, सचिन, सॉरी 3 आहे, रॉबर्ट.
3 3 3
ओके, चला
70
79, 79, 79चं सांगा सगळ्यांनी. 3 ऑप्शन आहे, 3, सलीम. ओके, 80, 80, 80, 80, 10 क्वेश्चन राहिले फक्त आता, सगळ्यांनी लक्ष द्या. 80, 80चं असणार आहे 1. 81, 81चं असणार आहे 2. 83, 80, सॉरी 82, 82, 82. रांगेच्या मुलांची संख्या किती? किती संख्या रे? 82, 82, 2, 41. 83, 83, 83चं असणार आहे 2च, 20, 3, सॉरी 3 असणार आहे.
3 3 3
83चं 3 असणार आहे. ओके, दिसतंय सगळ्यांना?
84
चला 84, 84चं असणार आहे 4. नंतर 85, 85, 85, 85 सांगा सगळ्यांनी. 85चा शनिवार. ओके, नंतर 86, 86चं आहे
3
ओके नैऋत्य 3. 87, 87, 87चं आहे 2 ईशान्य. 88, 88, 88, 53, 4 आणि 89 सांगा सगळ्यांनी, 3, 3 आहे 89चं 3. आणि 90 सांगा, 90, 90चं पण बघा 3 आहे, 112. ओके, चला अशा पद्धतीने जे आहे ना आपण पूर्णचे पूर्ण जे ना सॉल्व्ह केले. ओके ओके, अशा पद्धतीने आपण 90 प्रश्न पूर्ण मी तुम्हाला आन्सर सांगितले. हे फक्त आन्सर्स होते बाळांनो, आन्सर्स मी काय सांगतोय हे होते ना, हे फक्त आन्सर्स होते. तुम्ही फक्त चेक करून घ्या, नंतर आपण पूर्ण एक्सप्लेनेशन घेणार याच्यावरती. तुम्ही फक्त तुमचे आन्सर जे आहे ना ते चेक करून घ्या, पूर्ण एक्सप्लेनेशन घेऊ आपण याच्यावरती. चालेल सगळ्यांना? ओके, आणि तुमचा स्कोअर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. ओके, चला, thank you and good bye.